आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. स्वार्थी माणसं ही आयुष्यभर दुःखी असतात. दुसऱ्यासाठी जगणारी माणसं सर्वश्रेष्ठ असतात. संविधानाने माणसाला माणुसकीने जगण्याचे सांगितले आहे. संविधानाने समाजसेवेची प्रेरणा मिळते. निस्वार्थ भावनेने केलेल्या समाजसेवेतून निखळ आनंद मिळतो. प्रत्येकाच्या आनंदी जगण्याचा आधार बनून निरपेक्ष भावनेने समाजसेवा करा. आयुष्याचा प्रत्येक श्वास रंजल्या गांजल्याशी समर्पित करा, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil यांनी केले. तालुक्यातील कवठा येथील सेवाग्राम परिवार व कवठा ग्रामस्थ शुभम केदारी, केशव मदने यांच्या वतीने ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांच्या शैक्षणिक सामाजिक कार्याची दखल घेऊन विनायकराव पाटील यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री बसवराज पाटील होते. आमदार प्रवीण स्वामी, विजयकुमार सोनवणे, सरपंच माधव कांबळे, उपसरपंच विकास पाटील, राजेंद्र पवार, जिल्हा परिषदच्या माजी सदस्या शीतल पाटील, मल्लीनाथ दंडगे, दिलीप भालेराव, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, तसेच पंचायत समितीच्या माजी सभापती अक्षरताई सोनवणे, शिवराज दिंडेगावे, प्राचार्य श्रीराम पेटकर सह आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील म्हणाले की अनेकांच्या त्यागातून संविधानाची निर्मिती झाली आहे. संविधान निर्मितीसाठी अनेकांनी आपले रक्त सांडले आहे. आपला देश संविधानावर चालतो. संविधानाने माणसांना विचार व प्रचार स्वातंत्र्य दिले आहे. स्वतंत्र विचाराने जगता आले पाहिजे. महिलांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम मतदानाचा अधिकार प्राप्त करून दिला आहे. महिलांचा सन्मान झाला पाहिजे. संकटकाळात आपल्या जगण्याचा एकमेव आधार म्हणजे संविधान आहे. आयुष्यभर संविधानाचा सन्मान करा. आपण केलेल्या कामाचा पश्चाताप होणार नाही असेच कार्य करून आपला आत्मसन्मान वाढवा, असे आवाहन करून विनायकराव पाटील यांनी संपूर्ण आयुष्यभर निस्वार्थपणे समाजाची सेवा केली. शेतकऱ्यांसह सामान्य माणसाला त्यांनी न्याय मिळवून दिला. विनायकराव पाटील यांच्यासारख्या निरपेक्ष समाजसेवकांचा कधीही विसर पडू देऊ नका, असे त्यांनी स्पष्ट केले. अध्यक्षीय समारोप प्रसंगी माजी मंत्री बसवराज पाटील म्हणाले की विनायकराव पाटील यांना सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे त्यांच्याकडून समाजसेवेची प्रेरणा मिळाली. सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम विनायकराव पाटील यांनी केले. समाजहितासाठी झगडणारे युगपुरुष म्हणून विनायकराव पाटील यांचे कौतुक बसवराज पाटील यांनी केले. विनायकराव पाटील यांच्या सामाजिक कार्याला सदैव खंबीरपणे साथ देणार असल्याची ग्वाही पाटील यांनी यावेळी दिली. आमदार प्रवीण स्वामी, विजयकुमार सोनवणे, व्यंकटराव सोनवणे, सरपंच शीतल पाटील, शुभम केदारी यांची यावेळी भाषणे झाली. त्यांनी आपल्या मनोगतात विनायकराव पाटील यांच्या सामाजिक कार्याची यशस्वी पार्श्वभूमी स्पष्ट केली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी विनायकराव पाटील यांचा सत्कार केला. कवठा ग्रामस्थ व कवठा येथील मुस्लिम समाज बांधव व विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळ यांच्या वतीने पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
सत्काराला उत्तर देताना विनायकराव पाटील म्हणाले की, पुस्तकाच्या परीक्षेत नापास झालेल्यांना आयुष्याच्या परीक्षेत पास करण्याचं कार्य आयुष्यभर केलं आहे. समाजात चांगली माणसं आहेत. माणुसकीची जपणूक करणाऱ्या चांगल्या माणसांकडून माणुसकीची शाळा सुरू झाल्या पाहिजेत. इतरांच्या सुखदुःखात सहभागी होऊन दुःखितांना आधार देण्याचे कार्य आपल्या हातून घडले पाहिजे. इतरांच्या दुःखासाठी आपले अश्रू समर्पित करता आल्याशिवाय जीवनाचा अर्थ कळणार नाही. प्रामाणिकपणे संसार करणे ही सुद्धा उत्कृष्ट समाजसेवाच आहे. जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत निरपेक्ष निस्वार्थ भावनेने समाजसेवा करणार असा आत्मविश्वास पाटील यांनी व्यक्त करून येणाऱ्या 19 फेब्रुवारी 2026पर्यंत कवठा येथील सेवाग्राममध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक उभारण्याचा निर्धार केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. प्रास्ताविक उपसरपंच विकास पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, कमलाकर भोसले यांनी केले. आभार शिवाजी घोगरे यांनी मानले, तर नेताजी पाटील, सेवाग्राम विद्यालयाचे सर्व शिक्षक, कवठा ग्रामस्थ यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.